इथे नंबर लावून बसलो.
हा, असं दुसरा आहे तो. आता हिचा नंबर आहे.
नेलपेंट लावून चालू आहे. पार्लर ओपन झालेलं आहे लहान मुलींचं.
किती एकदम शांत बसते ते करत जाताना.
हाती देते आणि पाय देते, लावून द्या आता.
असं नाही, असं ठेवावं लागते म्हणजे काय.
मी येऊ? हात दाखव.
हात दाखव तुझे काकाला, हात दाखव. हा. तू नाही लावत का विचार? खालू खालू.
आणि
नाही नाही नाही, नको नको, दीदीच लावते.
मिळू शिकू दे, मिळू त्याला.
हा, नाही लावत तू?
मिळू शिकू दे.
नाही लावत.
उन्हात जाऊ नको मिळू, ऊन लागल तुला.
चला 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 चला, पार्लर बंद झालेला आहे. हो,
हो नाही, आपण तुला नाही लावायचं.
नाही, तुला नाही लावायचं.
काहीच नाही लावू आपण तुला.
मोठी हो आधी. हे बघ काय आहे. तर आज इथं स्वयंपाक रेडी झालेला आहे. तर जेवणामध्ये काय काय आहे ते दाखवून देते. इथे आहे मसाले, हा मिक्स व्हेज आहे. इकडे कढी. काय झालं? हे तर मागच असते आणि रडणंच चालू असते हिचं. थांब ना निहू.
घेते ना, घेते ना, घेते ना तुला, घेते ना.
चल. आणि इकडे शेंगदाण्याची भाजी बनवली.
शेंगदाण्याची पातळ.
काय निहू ये. इकडे कणिक भिजून ठेवलेली आहे आणि थोडेसे पराठे पण पाहिजे होते, तर पराठेचं पण आहे इथे.
नाही, मला नाही पाहिजे.
कढी ताईने खूप छान बनवली. आता करायला याच्यामध्ये टाकायचं जर कोथिंबीर आली ना.
बस झालं सगळं. कोथिंबीर टाकायची राहिलेली वरून.
वाव, मस्त गरम गरम कढी, Mix veg.
मिक्स व्हेज.
बस पोळ्या झाल्या की मग आम्ही जेवण करू. काय आईचं हिचं नाटक तर वेगळंच असते. बस ना त्याच्या मागं मागं फिर. हा नाही, आत्याने पाहिजे आता तिला.
नाही, आता नाही पाहिजे.
नाही, चला तिकडे आम्ही चाललो आता. करा तुम्ही स्वयंपाक.
हा, हो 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 हो.
हा, तू दे ना तिला.
हा, खा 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 बेटा,
तू पण दे ना तिला. हा, तू पण दे.
खा म्हणते ती दीदी, खा.
हा,
हा खा म्हणते ती, खा.
ते पाय तुला चारते ते. हा, पुरा हात नको खाऊ तिचा.
<laughs>
तिलाही दे, तिलाही दे.
जॉब वगैरे करणार.
हा, तू खाऊन घ्यायची, मग तिला दे.
दोघी बहिणीचं प्रेम.
हे तर खाऊनच टाकलं, एवढीच ठेवलं पण ते तिच्या ती एकटं खाऊन आली एवढीच.
व्यवस्थित.
चालू आहे.
हो, गरम गरम जिरा राईस पण रेडी आहे इथे. माझ्याच्यानी जिरा राईस पाहिला की कंट्रोल नाही होत, पण नंतर खाणार मी, आताशी नाही खाणार.
कंट्रोल होत नाही.
<laughs> मला खूप आवडतं जिरा राईस. आणि तुम्ही काय करत आहे?
मुरमुरे खाते हलकं फुलकं.
हे आमच्या इथलं सर्वात छोटं बाळ हे मुरमुरे खात आहे हलकं फुलकं, कारण की सकाळी आंटीला उलटी झाली होती, तब्येत नाही आंटीची बरोबर, म्हणून हे लहान बाळासाठी हलकं फुलकं.
हलकं फुलकं खाणं चालू आहे.
नाही ताई, लहान बाळासाठी म्हटलं हलकं फुलकं.
हलका फुलकं.
हां, <laughs> खा खा तुम्ही हलका फुलका.
वेट नाही वाढत ना त्यांनी, हलकं खाल्लं की.
असं आहे का?
काम करा.
असं, ओके, ठीक आहे.
आणि हे जेवताना
आता इथे पूर्ण स्वयंपाक रेडी झालेला आहे. सर्वांना खूप भूक लागल्या होत्या आणि भाजीचा सुगंध इतका छान येत होता की कोणाच्याने कंट्रोल होत नव्हतं. तर इथे आता कंचनताई आणि कल्याणीताई सर्व जेवण म्हणजे किचनमधला हॉलमध्ये घेऊन येत आहे, कारण की आम्ही सर्वजण एकत्र जेव्हा पण येतो ना तर आम्ही ताईच्या हॉलमध्येच खाली बसून जेवण करत असतो. म्हणजे जसं आम्ही आमच्या घरी करतो ना तसंच ताईच्या इथं पण आम्ही करत असतो. तर आता निहूला मी बाजूला बसून दिलेलं आहे आणि मी बसलेली आता वाढणं करायला, कारण की माझी ड्युटी नेहमीची तेच असते वाढणं करण्याची. तर म्हणून मग आता मी सर्वांची ताटं वाढून घेणार आणि निहू तुम्ही बघू शकता कशी शांत बसलेली आहे इथे.
किंडर जॉय मग ते पैसे खाल्लं मिळून.
हा लाईट.
एक होती मिळू. हा हा, तू कर. हा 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 हा. मग अमरावतीत राहिली आताच्या घरी.
अमरावतीतच राहत.
मग या आता एक होते मामा म्हणून हा उलटा करते.
<laughs>
अच्छा, एक होती चिऊ, दाना खाल्ला, पाणी पिला, जेवण केलं, उडून गेली.
हाय.
कधी कधी असं करणं असं करणं. हा
हाय केलं
झाला, हाय झाला. चल दूर.
केलं त्यांचं हाय का तिनं हाय केलं, म्हटलं केलं तिनं, केलं गेली बाई.
हा हा हा.
लाईट पण गेली.
मग लाईट गेली आणि उडून गेली.
मुन्ना कुठे गेला?
तू तर पाऊल लागला.
तू काय आणलं?
एक तू तर एक एक मी
श्रीखंड, तेही तीन प्रकारचे श्रीखंड, आम्रखंड, इलायची आणि
याचं
60 रुपये का ते?
हे काय आहे, बादाम पिस्ता.
ओ हो,
तीन प्रकारचे खंड. खंड
खंड खंड खा, आम्रखंड.
ज्याला आम्रखंड पाहिजे ते आम्रखंड, ज्याला श्रीखंड पाहिजे ते श्रीखंड.
मला पण पाहिजे पण.
पाना, हो पाना, यांना पाना पाहिजे.
हा हा, लागलं. मी तुझ्या वेळेस छोटा होतो ना,
फ्रूट आहे
<laughs>
तुझ्या वेळेस असं बंडपणा केला, मी पडलो, लागलो होतो मला, डोक्याला लागलो होतं माझ्या,
दादा या.
दादा.
डोळ्याला लागलं होतं.
चला बसा जेवण करायला.
चल मी जेवण करायला जेव्हा आपण ये बरं.
बाई हे खूपच फील घेऊन राहिलेली आहे,
मी हो हात धुवून घे, चल
खूपच फील घेत आहे ही.
हो चला, आमचं पण रेडी झालं. चला पटापट जेवण करा आता, मग नंतर निघायचं आहे.
त्यांना आवाज द्यायला का लवकर निघाले.
आपलं जेवण
<laughs>
हा हा.
आई म्हणते तुमचं भाग्य खुललं की माझ्या हातून तुम्हाला सर्व मिळत आहे खायला आता.
काय कालपासून एकही काम नाही करू दिलं म्हटलं, सगळं गरमागरम दिलेलं आहे.
नाही, आहे आहे. पूर्ण चहापासून सुरुवात झाली सकाळी चहापासून.
कालच्या रात्रीच्या चहापासून संध्याकाळच्या.
मला वाटतं काल सकाळी तुम्हीच केला होता ना?
सकाळी मीच केला होता. काल रात्रीला, काल नाही, सकाळी यांनी केला होता.
परवाच्या दिवशी दादानी केला, सकाळी मग तुम्ही केला. हा, आणि आज सकाळी पण ताईनीच केला आणि मग जेवण पण ताईनीच बनवलं. असं सांगून राहिलो आपण.
हा.
कारण की हा की बा खूप जण म्हणतात की बा तुझी नणंद नुसतं बसले राहते आणि तुम्हाला काम करायला लागते, म्हणून माझ्या नणंदेने म्हटलं आम्हाला तुम्ही आराम करा, सर्व स्वयंपाक मी करू. खूप छान भाजी बनली, कढी तर एक नंबर झालेली.
आम्ही कढी वरपत आहोत.
कढी राईस.
हा.
वरपत आहोत.
कढी अशी
आमच्या विदर्भ स्टाईल मध्ये वरपत आहोत.
फुरका मारून.
असं याला म्हणतात फुरका मारणं.
आवाज ये बरं. आवाज आला पाहिजे.
आवाज आला पाहिजे, ते येत नाही आमच्या तोंडातून आवाज.
या गोष्टी उद्या कढी थोडी.
हिंग जिरं टाकून.
हा, तुला काय पाहिजे? तुला काय पाहिजे आता
मुद्दाम कढी जास्त बनवली होती.
कढी छान झाली.
अजून जेवण
कढी मुद्दाम जास्त बनवली होती, मला माहिती
तो खाल्लं काय
छान झाली कढी.
जेवायला बस चुपचाप, तब्येत खराब आहे.
राईस पण आवडला.
हा.
जिरा राईस माहीला.
ये बेटा, ये ये, मी चालते तुला, ये.
श्रीखंड आणि पोळी खाय.
तसं आपण एक्सपर्ट आहोत जिरा राईस मध्ये.
मला जिरा राईस खूप आवडतो खायला.
सांडू नको.
मला जिरा राईस
कशी पण बनवतो आता.
ये ये ये.
तू जा, मी मम्माला पोचवतो.
तो ये.
मग ते तिथं साईडला उभी आली, तिला वाटलं आता मामा गरम झाला आहे ना. मी दात मारला होता ना.
होय म्हणते बिचारी.
नाही ते मी मीठ मीठ खाऊ नये बेटा. त्याच्यात तुला मी रोल करून तुला रोल मीठ जास्त खाल्ल्याने जास्त पातळ होते मग. आता रोल पकडला.
चल मग फोन तुम्हाला मदत करतो तुम्ही. काही नाही आजी. पुढच्या वर्षी दिवाळी. Bye bye.
Bye. Bye Mihu, आपण धेंगा चालू धेंगा.
बाय.
बाय.
कशी बोलली मी पाय ना, मी कशी बोलली.
बाय मिहू.
Bye bye. अरे बापरे, आता कसं प्रेम येते का तुम्हाला? अद्विक दादा बाय.
गरम लागते. बाय मिहोडी.
बाय.
तर बस आता घरी पोचलो. घरी पोचल्यानंतर मुलींच्या आंघोळा करून दिल्या आणि मुन्ना दादा निघून गेलेले आहेत पुण्याला. तर मुन्ना दादा पुण्याला निघून गेल्यानंतर इथे आता मुली मस्तपैकी मस्त्या करत आहेत. आणि तसं पण आहे ना, जेव्हा पण मिहू घरी येते ना तेव्हा निहूला खूप आवडते, कारण की तिच्यासोबत खेळायला कोणीच नसते. मिहू आल्यानंतर ती आहे ना मिहूसोबत खूप मस्त्या करते. ए तसं नाही करू ना, हळू. असं सामान नाही काय ते सांडलं की बंद करते, बंद कर बेटा, ते ठेवून दे. हां झालं आता यांचं सुरू. आता थोडा वेळ याच्यासोबत खेळणार, मग दुसरं आणखीन काही घेणार खेळायला दोघी पण. ए नाही हो, डोक्यात घालायचं आहे ना ते. हा तिला म्हणते लावून दे, लावून दे तिला, लावून मागत आहे ती. पाजो पाजो, न्यू न्यू न्यू. अरे दीदी लावून देत आहे ना, थांब ना.
थांब थांब, मी लावून देते तुला. अरे लाव.
लावू देत नाही का ती?
थांब थांब.
हे असं असं असं. हा झालं झालं. बघ इकडे. नाही हो, जमलं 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 जमलं.
Happy birthday, happy birthday, happy birthday
to you. चला झालं.